गाईज, चला तर आजच्या मॉर्निंगची सुरुवात करूया. सात्विक रडत रडत उठलेला, त्याला आम्ही आंघोळीला नेलं. आंघोळ तर खूप छान केली सात्विकनी. नंतर काय, सात्विक आम्हाला रेडी करू नाही दे स्वतःला, म्हणून आम्ही मस्ती केली आणि त्याला रेडी केला. लगेच मी माझं आवरायला घेतलं आणि माझं आवरून मी स्वामींना पण आवरायला घेतलं. स्वामींची खूप छान पूजा केली. स्वामींना गंध तिलक करून स्वामींचं आवरून मी माझ्या कामात परत लागले. माझे काम तर आहेच, स्वयंपाक करायचा होता, स्वयंपाक करून घेतला. नंतर मी माझे सगळे कामं आवरून मस्त गॅलरीमध्ये आली. गॅलरीमध्ये आल्यानंतर बघा, ही छोटी मुलगी एका डॉगीसोबत खेळत होती. मला पण बघून व्हिडिओ काढू वाटला. नंतर काय, शुभम त्याचं पार्सल घेऊन आला. सात्विकचं पार्सल आलेलं. नंतर सात्विक आपल्या मित्रांसोबत खेळत खेळत बघून आमचं लगेच ठरलं की ताईकडे जायचं आहे. ताईकडे गेलो. सात्विकला लगेच मी आवरलं आणि आम्ही मस्त लिफ्टमध्ये मस्ती करत करत खाली गेलो. खाली जाता जाताच आमची कॅब आली आणि आम्ही कॅबमध्ये बसून ताईकडे जायला निघालो. तिथे पण याची मस्ती सुरूच झाली. ताईकडे पोचलो. ताईकडे पोचल्यानंतर पाऊस आला. आमचा पूर्ण मूड ऑफ झाला, कारण आम्हाला करायचा होता सात्विकचा फोटोशूट. फोटोशूट तर काही झाला नाही, म्हणून आम्ही गॅलरीमध्ये मस्ती करायला लागलो. यांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. गप्पा गोष्टी चालू झाल्यानंतर आम्हाला काहीच समजलं नाही. चिऊला भूक लागलेली आणि म्हणून आम्ही गॅलरीत येऊन पाण्याचा आनंद घ्यायला लागलो. आईने आपला कसा तरी टाइमपास केला. नंतर ताई बोलली जेवण करून जायचं आहे, म्हणून ताईने लगेच भाकरी आणि चिकन केलं. आम्ही सगळे जेवण करायला बसलो. तोपर्यंत मी चिऊला आणि दादूला जेवण भरवलं. जेवण झाल्यानंतर त्यांचं आम्हीसुद्धा जेवण करून घेतलं. जेवण लवकर लवकर आटपून आम्ही आमच्या घराकडे परत निघालो, कारण तेव्हा पण पाऊस चालू होता. Thank you, bye bye, take.